नमस्कार, Life with Sudam या चॅनलवर आपले स्वागत आहे. मराठी भाषेत अनेक उत्कृष्ट पुस्तके उपलब्ध आहेत. अनेक लेखकांनी विविध विषयांवर आणि अप्रतिम शैलींमध्ये बरीच पुस्तकं लिहिली आहेत, ज्यामुळे मराठी साहित्याचा एक समृद्ध ठेवा तयार झाला आहे. आज अशाच एका सुप्रसिद्ध लेखक व. पु. काळे यांच्या पार्टनर या लघु कादंबरीबद्दल बोलणार आहोत. साधारण मध्यमवर्गीय माणसाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, त्याच्या आयुष्यातले चढ उतार इत्यादी व. पु. यांनी या कादंबरीमध्ये रेखीव पद्धतीने दर्शवले आहे. कथा वाचताना काल्पनिक न वाटता आपल्या रोजच्याच आयुष्याचा भाग वाटतो. कथेतील मुख्य नायक श्री व त्याचा मित्र पार्टनर कळत न कळत आयुष्यातील बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकवून जातात आणि मला वाटतं असाच एक पार्टनर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात देखील असतो. कथेतील आई, भाऊ, वहिनी, बायको या अनेक पात्रांमधून माणसाच्या स्वभावाचे, त्यांच्यातील नात्यांचे विभिन्न पैलू आपल्याला दिसतात. काव्य, साहित्य इत्यादींवर प्रेम असणारा, मुक्त वागणारा पण स्वतःला गुप्त ठेवणारा पार्टनर आणि श्री यांच्यामधील अप्रतिम संवाद आणि अंगावर येणारा शेवट यासाठी ही kandambari नक्कीच वाचायला हवी. संपूर्ण कथानकांमध्ये एकाहून एक अशी सरस वाक्य अर्थात कोट्स आपल्याला वाचायला मिळतात. यातील काही आवडलेली वाक्य व्हिडिओमध्ये मी टाकली आहेत. या कादंबरीबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच तुम्ही वाचलेल्या मराठीतील दर्जेदार कादंबऱ्यांची नावे देखील सुचवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच अनेक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.